हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात मैत्रिणींनो? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर झालेली आहे आपल्या दिवसाला सुरुवात आणि बऱ्याच जणींच्या कमेंट होत्या, बऱ्याच जणींच्या डोक्यात विचार असेल की आम्हाला एवढे काय एक्सरसाइज वगैरे करायला जमत नाहीत. तर आज एकदम तुमच्यासाठी 4 एक्सरसाइज आहेत, एकदम सिम्पल आहेत आणि तुम्ही कुणीही हे एक्सरसाइज करून आपला जो बेली फॅट आहे, जो थाय फॅट आहे किंवा पूर्ण शरीरावरचा जो फॅट आहे तो कमी करण्यास मदत होतो आणि लवकर या एक्सरसाइजनं आपल्याला रिझल्ट भेटतो. तर नक्की तुम्ही ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत. तर कुठल्या आहेत त्या पाहून घेऊया आणि सर्वांना माहीत आहेत ह्या एक्सरसाइज. या एक्सरसाइजने मी 23, आजचा आपला 24वा व्हिडिओ आहे, तर 24 दिवसामध्ये मी 4 ते 5 किलो वजन हे कमी केलेलं आहे. माझं वजन 75 होतं तर आता 70 झालेलं आहे आणि पाहू शकता पूर्ण शरीरावरती माझ्या खूप फरक दिसत आहे. तुम्हालाही जाणवत असेल की खूप बारीकपणा आणि खूप म्हणतो ना जो पोटावरती जे 3-3 सीट पडत होते ते अजिबात आता दिसत नाही आहेत. आहेत थोडेफार, त्यावरती अजून आपल्याला मेहनत घ्यायची आहे. ह्या एक्सरसाइज नक्की तुम्हीही करायच्या आहेत आणि करायला अगदी सोप्या आहेत. एकदम प्रामाणिकपणे मी जशा एक्सरसाइज करत आहे तशा जर तुम्ही केल्या तर नक्कीच तुम्हाला ही एका महिन्यामध्ये कुठलंच डाएट न करताही आपल्या शरीरावरती फरक पडणार आहे. डाएट तुम्हाला करण्याची अजिबात गरज नाही, फक्त आहार आपला थोडासा कमी करायचा आहे. तर पाहू शकता पहिली एक्सरसाइज ती आहे, तर तीही आपल्या पोटावरचा जो साईडचा फॅट आहे तो कमी करण्यास मदत होते. आणि प्रत्येक एक्सरसाइज ही कमीत कमी आपल्याला 5 मिनटं करायची आहे. असं नाही की 10 वेळा केली, 15 वेळा केली किंवा 20 वेळा केली, असं अजिबात नाही. घडीवरती तुम्ही टाईम लावून घ्या आणि प्रत्येक एक्सरसाइज 5 मिनटं ही आपल्याला प्रामाणिकपणे करायची आहे. तुम्ही नाही तुम्हाला 1 तास करणं शक्य तर कमीत कमी तुम्ही ही 20 मिनटं तरी एक्सरसाइज ह्या करायच्याच आहेत. आणि ह्या एक्सरसाइजना पाहू शकता थाई फॅट आहे, जो साईडचा फॅट आहे किंवा ओव्हरऑल पूर्ण बॉडीवरचा फॅट आहे तो कमी होण्यास मदत होते. आणि आत्ता उन्हाळा आहे, आत्ता जर आपण करायला सुरुवात केली तर पटकन आपलं हे वजन कमी होतं. आणि जर तुम्ही आकड्यावारी जर मोजून करत असाल की 1 2 3 4 असं, तर ह्याचे आपल्याला 30-30चे 3 सेट करायचे आहेत. असं तर असंही करू शकता, जेवढं तुम्हाला जमेल तेवढं करायचं आहे. असं नाही आहे की बाबा आपल्या शरीराला खूप ताण पडत आहे तरीही मी एक्सरसाइज करत नाही, असं नाही करायचं. थोडंसं त्रास होत आहे, थोडंसं 5 ते 10 सेकंद थांबायचं आहे आणि नंतर वाटलं व्यवस्थित तर लगेच करायला सुरुवात करायचं आहे. आणि ही एक्सरसाइज एकदम करायला सोपी आहे. प्रत्येकच तिन्ही 4 एक्सरसाइज सांगितलेल्या आहेत फक्त तुम्हाला आणि 20 मिनटं लागणार आहेत. 20 मिनटं तर तुम्ही नक्कीच काढू शकता स्वतःच्या शरीरासाठी. आणि ही एक्सरसाइज पाहू शकता, पूर्ण होईल तितकं पन्ना ताण देऊन हे आपले पाय हातावरती टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि झालं शक्य तुम्हाला जसं मी आरशामध्ये पाहून करत आहे ना तसं तुम्ही हे करू शकता, कारण आपल्याला कळतं की आपण एक्सरसाइज बरोबर करत आहो का किंवा काही चुकत तर नाही आहे ना, असं आपल्याला बघायला बसलं ना की आपल्याला आणि एनर्जी तितकीच येते करायला.
कारण स्वतःची स्वतःला आपण दिसत असतो आणि आपल्या मनात असतं की आपल्याला बारीक व्हायचं आहे, फिट व्हायचं आहे. तर असं काहीतरी स्वतःची स्वतःला चॅलेंज द्या मैत्रिणींनो आणि वजन कमी करायला सुरुवात करा. होतंच. मीही खूप वेळा हार मानली होती. मला वाटत होतं की माझ्याच्याने शक्य नाही आहे, पण मी स्वतःची स्वतःलाच मोटिवेट झाले. असं असं आपल्याला दुसरं कोणी हे करू शकत नाही. आत्मविश्वास आपण स्वतःमधला आपण स्वतःच जागृत करायचा आहे आणि कुठून तरी आपल्याला सुरुवात करायची आहे, तर नक्की सुरुवात करा. बारीक झाल्यावरती जो फील येतो ना, त्याचा आनंद मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही मैत्रिणींनो. कारण 5च किलो कमी झालं आहे, तर मला असं वाटत आहे की मी एकदम हलकं हलकं वाटत आहे. असं वाटतं की मी गगनात उडत आहे. तर तुम्हीही आणखीन वेळ गेलेली नाही आहे, थोडासा वेळ लागेल पण नक्की करा. कारण मला जो आनंद भेटलेला आहे, मला वाटत आहे माझ्या मैत्रिणींनाही तो आनंद भेटायला पाहिजे. कारण मी या गोष्टीमुळं खूप टेन्शनमध्ये, डिप्रेशनमध्ये होते. तर आता मात्र खूप माझं टेन्शन कमी झालेलं आहे. मला म्हणजे असं सारखं हसायला येत असतं कुठल्याही गोष्टीवरनं. मग पहिलं माझं एकदम हसू ना गायब झालं होतं. आणि पाहू शकता, हे एक्सरसाइज आपण सहज करू शकतो. घरामध्ये कुठेही तुम्ही असेल, तुमच्याकडं थोडासा वेळ भेटला की तुम्ही हे एक्सरसाइज करायला सुरुवात करायची आहे. ही एक्सरसाइज थोडीशी अवघड जाते करायला, पण इफेक्टिव्ह मात्र खूप आहे. जो थाई फॅट आहे ना, जो बघा आपल्या मोठ्या मोठ्या मांड्या दिसतात, एकदम गावठी भाषेमध्ये बोलत आहे मी आता, कारण एकदम अशा मोठ्या मोठ्या मांड्या दिसतात आपल्या, त्या मांड्या हे आपल्या कमी व्हायला हे एक्सरसाइजनं मदत होते. आणि जे पोटाच्या खाली बघा, बिंबीच्या खाली एक टायर असतं बनलेलं आपल्या पोटाचं, ते वितळायचं असेल तर असे आपल्याला हार्ड एक्सरसाइज करायच्याच आहेत. हे एक्सरसाइज जर तुम्हाला वाटत असेल की खूप इझी आहे, खूप सोपे आहेत, पण करताना आपल्याला कळतं की किती हार्ड आहे आणि किती शरीराला त्रास होत आहे. तर त्रास जर झाला ना की वाटतं तुम्ही सुरुवात करत आहात आणि शरीरावरती त्रास होत आहे, तर त्याच्यावरती मी काय करायचं आहे तरी मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर तो व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की जर आपलं अंग दुखत आहे तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. तर ही एक्सरसाइज मी प्रत्येक एक्सरसाइज परत सांगत आहे, मी 5-5 मिनटं केलेली आहे आणि एकदम छोटूसा व्हिडिओ मी आज तुमच्या पर्यंत घेऊन आलेला आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला कुठलीच एक्सरसाइज करणं शक्य नाही आहे, वेळ नाही आहे तुमच्याकडं, तर कमीत कमी हे 20 मिनटं किंवा 15 मिनटं तरी ही एक्सरसाइज करायची आहे. या एक्सरसाइजनं जास्त आपला जो बेली फॅट आहे हे कमी व्हायला मदत होते आणि जो थाय फॅट आहे तोही कमी व्हायला मदत होते. जो हा साईडचा फॅट आहे तोही कमी व्हायला मदत होते. कमी म्हणजे काय, एका महिन्यामध्ये बऱ्यापैकी तुमचं वजन कमी झालेलं असेल. फक्त ह्या सर्व गोष्टी फॉलो करायच्या आहेत. आपल्याला जेवणही आपल्याला नियंत्रणामध्ये ठेवायचं आहे, बंद काहीच करायचं नाही, आपल्याला सगळं घ्यायचं आहे. फक्त खाताना आपल्याला 32 वेळा कुठलाही घास चावून खायचा आहे आणि ह्या साध्या सिंपल ज्या एक्सरसाइज आहेत त्या करायच्या आहेत. नाही कुठली एक्सरसाइज जमली तुम्हाला तर आज एकदम छोटूसा व्हिडिओ टाकलेला आहे तुमच्यासाठी मी, तर तुम्ही फक्त ह्या 4 एक्सरसाइज तुमच्या रोज डेली करायच्या आहेत. पण तुम्हाला.